श्रीनाथ केसरी मैदानातील म्हणजेच फॉर्च्युनरच्या मैदानातील गट क्रमांक अकरा सुटला. थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम चालू आहे मित्रांनो. मैदानात प्रचंड गर्दी झाली आहे, काय चालू आहे ते समजत नाही आहे, परंतु तुम्हाला मी आज सर्व अपडेट देईल, तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. गट क्रमांक अकरामध्ये आपल्याला कलंबीकरांचा शंभू वर्सेस बुलढाणा एक्सप्रेस बब्या यांच्यामध्ये लढत बघायला मिळाली. तुम्ही बघू शकता मित्रांनो, त्या साईडला होता शंभू आणि या साईडला होता बुलढाणा एक्सप्रेस बब्या. मित्रांनो, टॉपची लढत झाली, मैदानात प्रचंड गर्दी झाली आहे, नेटवर्कचा इश्यू होतोय, परंतु आपल्या इथे अपडेट शंभर टक्के मिळेल. या व्हिडिओद्वारे तुम्ही बघू शकता बुलढाणा एक्सप्रेस बब्या वर्सेस कलंबीकरांचा शंभू. शंभूने बाजी मारली आहे आणि टू व्हीलरचा मानकरी झालाय, गटपास झालाय. फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये पलतोय, आदात घेऊन पलतोय, परंतु स्पीड टॉपचाच लागलाय. तुमचं मत काय याबद्दल नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आज मैदानात आपल्याला अशा काटाकीर लढती बघायला मिळणार. तुमचं मत काय, कलंबीकरांचा शंभू आज गुलालाचा मानकरी होणार का, सेमी पास करणार का, नक्की कमेंट्स करून सांगा.